लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती एकतीस ऑक्टोबर रोजी अत्यंत उत्साहात विविध उपक्रमांनी देशभरात साजरी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील केवडिया इथं राष्ट्रीय एकता दिनाच्या कार्यक्रमाला संबोधित केलं. सरदार पटेल यांची दीडशेवी जयंती हा ऐतिहासिक सोहळा असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. मोदी यांनी सरदार यांच्या चरणी सामूहिक उपस्थिती असल्याचा उल्लेख केला आणि देश आज एका महत्त्वाच्या क्षणाचा साक्षीदार होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी देशव्यापी एकता दौड आणि कोट्यावधी भारतीयांच्या उत्साहपूर्ण सहभागाचा उल्लेख केला आणि नव्या भारताचा संकल्प प्रत्यक्षात साकारत असल्याचं अधोरेखित केलं. यापूर्वी झालेल्या कार्यक्रमांचा आणि आदल्या संध्याकाळी झालेल्या उल्लेखनीय सादरीकरणाचा संदर्भ देत पंतप्रधान म्हणाले की यामधून भूतकाळातील परंपरा, वर्तमानातील श्रम आणि शौर्य तसंच भविष्यातील कामगिरीची झलक प्रतिबिंबित होत आहे. सरदार पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीच्या स्मृतिप्रित्यर्थ एक नाणं आणि विशेष टपाल तिकीट जारी करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकता दिनानिमित्त पंतप्रधानांनी सर्व एकशे चाळीस कोटी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान मोदी म्हणाले की सरदार पटेल यांचा असा विश्वास होता की इतिहास लिहिण्यात वेळ वाया घालवू नये, त्याऐवजी इतिहास घडवण्यासाठी प्रयत्न करायला हवे. सरदार पटेल यांच्या जीवनकथेतून याची खात्री पटते यावर त्यांनी भर दिला. सरदार पटेल यांच्या जीवनगाथेत हा विश्वास प्रकर्षानं दिसून येत असल्याचं नमूद करून सरदार पटेल यांनी आखलेली धोरणं आणि निर्णयांनी इतिहासात एक नवा अध्याय रचल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. स्वातंत्र्यानंतर सरदार पटेल यांनी पाचशे पन्नासहून अधिक संस्थानांचं विलिनीकरण करण्याचं अशक्य वाटणारं काम पूर्ण केलं असं नमूद करून ते म्हणाले की सरदार पटेल यांच्यासाठी एक भारत श्रेष्ठ भारत हा दृष्टिकोन सर्वोच्च स्थानी होता. त्यामुळेच स्वाभाविकपणे सरदार पटेल यांची जयंती हा राष्ट्रीय एकात्मतेचा एक भव्य उत्सव बनल्याचं मोदी यांनी नमूद केलं. ज्याप्रमाणे एकशे चाळीस कोटी भारतीय पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतात, तेच महत्त्व आता एकता दिनाला प्राप्त झालंय. आज कोट्यवधी नागरिकांनी एकतेची शपथ घेतली आणि देशाची एकता बळकट करणाऱ्या कृतीला प्रोत्साहन देण्याचा संकल्प केला अशी माहिती त्यांनी दिली. त्यांनी पुढे सांगितलं की एकता नगरमध्येच एकता मॉल आणि एकता गार्डन हे एकतेचा धागा मजबूत करणारे प्रतीक म्हणून उभे आहे. देशाची एकता कमकुवत करणारी प्रत्येक कृती प्रत्येक नागरिकानं टाळली पाहिजे असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. ही काळाची गरज असून प्रत्येक भारतीयासाठी एकता दिनाचा हाच मुख्य संदेश आहे यावर त्यांनी भर दिला.
सरदार पटेल यांनी देशाच्या सार्वभौमत्वाला सर्वोच्च स्थान दिलं, यावर त्यांनी भर दिला. तथापि सरदार पटेल यांच्या निधनानंतरच्या काळात लागोपाठ असलेल्या सरकारांनी राष्ट्रीय सार्वभौमत्वाबाबत तेवढं गांभीर्य दाखवलं नाही, याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना एकजूट होऊन देशाच्या प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करण्याचं आवाहन केलं आहे. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी नागरिकांनी स्वतःला समर्पित करावं, असं ते म्हणाले. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त एकता नगर इथं आयोजित राष्ट्रीय एकता दिवसाच्या समारंभाला त्यांनी संबोधित केलं. त्यावेळी पंतप्रधान असं म्हणाले, आज देशानं एकात्मतेची शपथ घेतली असून देशाच्या एकतेला मजबूती देण्याचा संकल्प केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात सर्व भारतीय भाषांना प्रोत्साहन आणि संवर्धन करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा देखील पुनरुच्चार केला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राज्यासह विदर्भात देखील बहुविध कार्यक्रम आयोजण्यात आले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दिली जाणारी केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदकं देशभरातल्या एक हजार चारशे सहासष्ट जणांना जाहीर झाली. कारवाई, तपास, गुप्तचर यंत्रणा आणि न्यायवैद्यकशास्त्र या चार क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विविध राज्य, केंद्रशासित प्रदेश, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, केंद्रीय पोलीस यंत्रणांच्या कर्मचाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. यंदा हा पुरस्कार मिळवणाऱ्यांमध्ये राज्यातल्या नऊ जणांचा समावेश आहे.